मी Dr. Padmaja Jadhav, मी कन्सल्टंट ऑब्स्टेटिशियन आहे आणि हाय रिस्क प्रेग्नन्सी हा माझा इंटरेस्टचा विषय आहे. ब्रेस्टफिडिंगचे फायदे आणि तोटे असा विषय घेण्यापेक्षा ब्रेस्टफिडिंग ही खूप नैसर्गिक गोष्ट आहे. जेव्हा आई आणि मुलाचं नातं जेव्हा प्रेग्नन्सी म्हणून सुरू होतं आणि डिलिव्हरीमध्ये ते वेगळं होतं. जेव्हा बाळ आईपासून बाजूला येणार आहे तेव्हा बाळाचं पोषण हे आईच्या दुधातून होणार आहे. आईचं दूध खास त्याच्यासाठी नैसर्गिकरित्या तयार केलं जातं. ती प्रोसेस नॅचरली दिसताना जरी खूप सोपी दिसत असली तरी आतमध्ये बऱ्यापैकी गुंतागुंतीची असते, ज्याच्यामध्ये तुमच्या भावनांचा खूप मोठा सहभाग आहे, तुमच्या सातत्याने असणाऱ्या बाळाबरोबरच्या स्पर्शाचा खूप मोठा सहभाग आहे आणि सपोर्ट सिस्टीमचा पण खूप मोठा सहभाग आहे. तर ब्रेस्टफिडिंगचे फायदे म्हणण्यापेक्षा ब्रेस्टफिडिंग ही प्रोसेस किंवा स्तनपान ही प्रक्रिया किती सोपी, साधी आणि सहज जी ऑलरेडी आहे ती फक्त समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी लक्षात येईल. आईच्या दुधामध्ये असणारी प्रथिनं, आईच्या दुधामध्ये असणारी प्रतिकारशक्ती जी बाळाला नैसर्गिकरित्या अतिशय स्टराईल एन्व्हायरमेंटमध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये इन्फेक्शनचा लवलेशसुद्धा नाही, अशा पद्धतीने ती मिळू शकते. बाळाचं पोषण त्यांनी उत्तम होऊ शकतं. पहिल्या 2 वर्षामध्ये बाळाची होणारी मेंदूची वाढ, बाळाची होणारी आतड्यांची वाढ, ब्रेस्टफिडिंग जर मिळत असेल बाळाला तर ती निकोप पद्धतीने होण्यासाठी मदत होते. असे ब्रेस्टफिडिंगच्या प्रोसेसमध्ये बाळाचं आईचं होणारं बॉन्डिंग, इमोशनल बॉन्डिंग म्हणू आपण, त्याच्यामुळे येणारी मातृत्वाची नव्याने ओळख, आपल्याबरोबर आपलं वाढणारं मूल बघणं, हे केवळ आई नाही तर वडिलांसाठी पण तेवढंच महत्त्वाचं दिसतं. याच्यावरती खूप छान प्रयोगसुद्धा सध्या होत आहेत आणि सगळे अनुभवत आहेत पण. सो ब्रेस्टफिडिंगच्या फायद्यांमध्ये शारीरिक फायदे आले, मानसिक फायदे आले आणि मला असं वाटतं हेल्थकेअर सिस्टीमनी जर याच्यावरती जास्त लक्ष दिलं तर असे आजारी पडणारी बाळं कमी राहतील आणि केवळ या गोष्टींचा जर फायदा करता आला तर आजारी बाळांसाठीचा लागणारा वेळ आणि लागणारे श्रम नक्की कमी होतील. याचा फायदा आईलासुद्धा आहे. आईची शारीरिक क्षमता याच्यामध्ये इतक्या चांगल्या प्रमाणात वापरली जाते की तिचं वजन वाढण्याचे प्रमाण कमी राहतं. ब्रेस्ट कॅन्सरसारखे होणारे आजार जर आई ब्रेस्टफीड करत असेल मुलांना मिनिमम 1 ते 1.5 वर्ष, 2 वर्ष, तर ते प्रामुख्याने कमी झालेले दिसतात. हा खूप मोठी अचीवमेंट आहे ब्रेस्टफीडिंगची असं मला वाटतं. आपल्याकडे एक गमतीदार प्रकार आहे. डिलिव्हरी झाली, बाळ आपण वडिलांच्या हातात देतो आणि वडिलांना सांगतो, आई सांगते, आई मुलीची आई आलेली असते, सासूबाई असतात, नणंद असतात, मैत्रिणी असतात, त्या म्हणतात आता तू तुझं काम बघ, आम्ही हे बाळ सांभाळू, आम्ही तिची काळजी घेऊ. तर याच्यामध्ये एक असा प्रयोग केला गेला की वडिलांना पूर्ण प्रोसेस डिलिव्हरीची जेव्हा असेल तेव्हा ते आई आपल्या पत्नीबरोबर थांबले, होणाऱ्या मुलाच्या आईबरोबर थांबले आणि पहिला स्पर्श जसा आईनी बाळाचा घेतला तसा तो वडिलांनी पण घेतला आणि त्याच्यात असं दिसलं की ऑक्सिटोसिन नावाचा जो आपण ज्याला लव हार्मोन म्हणतो, त्याला आपण मराठीमध्ये वात्सल्याचं एक संप्रेरक म्हणू, ते वडिलांच्या मेंदूतून पण स्त्रवताना दिसलं. आणि असे वडील मुलांची, बाळांची नंतर खूप चांगल्या पद्धतीने केअर घेऊ शकतात हे एक्सपेरिमेंटली प्रूव्ह झालेलं आहे. त्यामुळं युनिट म्हणून जेव्हा जन्मलेलं बाळ सांभाळताना केवळ बाळाची आई, बाळाची आजी किंवा बाळाची आत्या मावशी असं न येता जेव्हा बाळाचे बाबा पण त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत जात आहेत तेव्हा त्याची क्वालिटी खूप वेगळ्या उंचीची दिसली आहे. आणि हा खूप छान प्रयोग झाला आहे. आणि हे अजून जर तुम्हाला सगळ्यांना कळलं तर तुम्ही पण तुमच्या हेल्थकेअर टीमला विनंती कराल की बाळाचे बाबा पण या पूर्ण प्रोसेसमध्ये असू देत. जसं मी बाळाचा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट घेते आहे जन्मल्या जन्मल्या, तसाच तो त्या बाळाच्या वडिलांना पण मिळाला पाहिजे. आणि अशीच ती कांगारू केअर सिस्टीम एक पुढे तयार झाली, ते तुम्हाला पिडियाट्रिशियन चांगलं सांगू शकते. ब्रेस्ट फिडिंग आणि स्तनपान आणि बाळाचं आरोग्य ह्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती आहे. सोशल मीडिया याच्याबद्दल खूप सांगतं, पेपर्समध्ये येतं किंवा वाचलं जातं, आपल्याला आज्या मावश्या पण बऱ्यापैकी याबद्दल सांगतात. तर आपण ह्याला ना थोडं कॅटेगराईज करूया. एक इमोशनल ग्रोथ बाळाची होणारी, बरोबर आईची होणारी, शारीरिक त्याचे होणारे फायदे जे बाळाला पण होत आहेत, आईला पण होत आहेत, आणि लाँग टर्म होणारे इफेक्ट्स. तर मुख्यत्वे बाळाला यामधून काय मिळतं ह्याच्यावरती जर आपण फोकस केला तर सगळ्यात पहिलं जे दूध आहे आईचं, ज्याला आपण कोलोस्ट्रम म्हणतो, त्याच्यातून येणारी प्रतिकारशक्ती जी बाळाला आयती तयार मिळते. आई ज्या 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 आजारातून गेलेली आहे त्याचे जे काही तिनं तिच्या प्रतिकारशक्तीच्याद्वारे डिफेन्स सिस्टीम जी तयार केली आहे ती बाळाला डायरेक्टली मिळणार आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा ब्रेस्टफीडिंग बाळ करतं तेव्हा त्याच्यात असणारा हायेस्ट लिपिड कंटेंट म्हणजे जे फॅटी सेल्स किंवा चरबीचं जे प्रमाण आहे ना, बाळाची आतडी अतिशय नाजूक असतात, त्याच्यावरती ते कोट व्हायला लागतात आणि एक ती नरिशमेंट मिळते आणि इतर आजारांपासून सुद्धा त्याचा प्रतिबंध करता येतो. अल्सरेटिव्ह कोलायटिस, क्रॉन्स डिसीज असे बरेचसे आतड्यांचे गंभीर आजार होण्याचं प्रमाण या बाळांमध्ये खूप कमी दिसलं आहे. बाळाच्या मेंदूची वाढ ज्या आया बाळांना ब्रेस्टफीड करतात त्या ऑप्टिमम पद्धतीने त्यांची मेंदूची वाढ झालेली लक्षात येते, कारण पहिल्या 2 वर्षांमध्ये असणारा तो इमोशनल सपोर्ट आणि प्लस स्टराईल फूड, याच्यामध्ये कुठलेच मिक्सचर नाही आहे, काही नाही आहे. जे आई खाते त्याचा तयार होणारा इसेन्स डायरेक्टली बाळापर्यंत पोचतो आहे.
त्यामुळं बाळाचे सर्वांगीण विकास ज्याला आपण म्हणू शकू तो ब्रेस्टफीडिंगद्वारे होतो. इमोशनल सपोर्ट हा ब्रेस्टफीडिंगमध्ये पण मिळतो. फक्त याला ना खूप लेबल न करता, म्हणजे केवळ स्तनपानच योग्य असं न म्हणता, मला असं अजून एक सांगावंसं वाटतं की जर आपण पोषण हा भाग बघितला तर ते आईच्या शरीरातून हो किंवा आईच्या हृदयातून हो, ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं ब्रेस्टफीडिंग करताना जर मला वाटतं आहे की माझं दूध पुरेसं पडत नाही आहे, तेव्हा हेल्थकेअर सिस्टीम तुम्हाला फॉर्म्युला फीड ॲडवाईस करू शकते. तीसुद्धा बऱ्यापैकी ऑप्टिमम पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळं ब्रेस्टफीडिंगचा ताण न घेता बाळाच्या पोषणावरती जर तुम्हाला लक्ष देता आलं तर ब्रेस्टफीडिंग जमेल तेवढं, आणि जर समजा बाळाची गरज नाही भागली तर फॉर्म्युला फीड, या दोन्हीचा उपयोग करून तुम्हाला पुढे जाता येईल. ब्रेस्टफीडिंगचे फायदे आहेतच आहेत, पण पोषण हा मुद्दा बघता मला असं वाटतं की दोन्हीचा योग्य वापर करता आला पाहिजे.